नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग भरती 2024 यातील पोषण अभियान या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. पोषण अभियान हा विषय परीक्षेमध्ये खूपच महत्त्वाचा आहे आणि या विषयावरून 20 प्रश्न विचारले जातील, जे 40 गुणांचे असतील. परीक्षेत या विषयाच्या पलीकडे काहीही विचारलं जाणार नाही, त्यामुळे त्याचा अभ्यास पक्का करणं खूप गरजेचे आहे. कालच आपण पोषण अभियान या विषयावर सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण या योजनेचे उद्दिष्ट, ध्येय, स्वरूप, कार्यप्रणाली आणि इतर सर्व महत्त्वाचे मुद्दे कव्हर केले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर ताबडतोब ते व्हिडिओ बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच माहितीवर आधारित प्रश्न उत्तर घेणार आहोत. हे प्रश्न सरावासाठी आहेत आणि परीक्षेत याच मुद्द्यावर प्रश्न येणार आहेत. चला तर वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरू करूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, पोषणाची आवश्यकता कशासाठी आहे? आणि आपला उत्तर आहे वाढ, एकूण आरोग्याला प्रोत्साहन देण्यासाठी. तर आपला दुसरा प्रश्न आहे, पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? पोषण अभियानाची सुरुवात 2018 या वर्षी करण्यात आली. आपला तिसरा प्रश्न आहे, पोषण अभियानाचे उद्दिष्ट काय आहे? तर पहा, आपण कालच पोषण अभियानाचे उद्दिष्ट पाहिलेले आहे आणि आजचे सारे प्रश्न त्याच्यावरच आधारित आहे. पाहून घ्या. आपलं उत्तर आहे बालक व महिलांमधील कुपोषण कमी करणे. हे आपण कालच्याच व्हिडिओमध्ये सगळं पाहिलेलं होतं. पोषण अभियानाचे उद्दिष्टमध्ये सांगण्यात आलं होतं की बालक व महिलांमधील कुपोषण कमी करण्यासाठी पोषण अभियानाची गरज असते. तर आपला पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाची घोषणा कोणत्या मंत्रालयाने केली आहे? तर पहा मित्रांनो, आपला उत्तर आहे महिला व बाल विकास मंत्रालय. आपण महिला व बाल विकास विभाग याचेच प्रश्न पाहत आहोत आणि आपल्याला हा प्रश्न माहीत असायलाच पाहिजे की महिला व बाल विकास मंत्रालयाने यांनी पोषण अभियानाची घोषणा केलेली आहे. तर पहा, आपला पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियान अंतर्गत कोणत्या महिना पोषण महिना म्हणून साजरा केला जातो? हा तर प्रश्न तुम्हाला नक्कीच एक्झाममध्ये विचारला जाऊ शकते, कारण हा प्रश्न नेहमी विचारला जातो. पोषण अभियान अंतर्गत जे महिना आहे पोषण महिना, तो आहे सप्टेंबर महिना. तर आपला पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाच्या माध्यमातून कोणत्या वयोगटातील मुलांसाठी विशेष लक्ष दिले जाते? तर विशेष लक्ष हे 0 ते 3 वर्षेच्या आतल्या मुलांच्याकडे देण्यात येते.
हा मित्रांनो, ही सर्व माहिती आपण कालच्या पोषण अभियानाच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आपण त्याचे वर्णन, स्वरूप सगळं पाहिलेलं होतं. चला आता आपण आपला पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियान अंतर्गत कोणती बाब महत्त्वाची नाही? तर आपल्याला काही ऑप्शन दिलेले आहे, जसे की अ संतुलित आहार, ब स्वच्छता, क केवळ शिक्षण, ड आरोग्य सेवा. प्रश्नात विचारलं आहे की पोषण अभियान अंतर्गत कोणती बाब जी महत्त्वाची नाही आहे. तर पहा, संतुलित आहार महत्त्वाचा असते, स्वच्छता पण महत्त्वाची असते, केवळ शिक्षण आणि ड आहे आरोग्य सेवा. आता आरोग्य सेवा तर महत्त्वाची आहेच, म्हणजे केवळ शिक्षण हे महत्त्वाचे नाही. आपले उत्तर आहे केवळ शिक्षण. पोषण अभियानात केवळ शिक्षण हे महत्त्वाचं नाही. आता आपला पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी कोणत्या प्रकारे कार्य केले जाते? पोषण अभियानाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी समुदाय पातळीवर जनजागृती हे प्रकार केले जाते. तर आपला पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानात पोषण त्रिकोण म्हणजेच न्यूट्रिशन ट्रायंगल काय दर्शवते? न्यूट्रिशन ट्रायंगल म्हणजे ज्यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी येतात, जसे आहार, व्यायाम आणि मानसिक आरोग्य. तर पोषण अभियानात पोषण त्रिकोण म्हणजेच आहार, व्यायाम आणि मानसिक आरोग्य हे तिन्ही गोष्टी दर्शवते. तर आपला पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाचे एक मुख्य उद्दिष्ट कोणते आहे? तर पोषण अभियानाचे एक मुख्य उद्दिष्ट म्हणजेच मुलांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे हेच पोषण अभियानाचे एक मुख्य उद्दिष्ट आहे. पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करण्यात आला आहे? आता पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित केला आहे? तर आहे तो पोषण ट्रॅकर. तर आपला पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानांतर्गत कुपोषण कमी करण्यासाठी कोणत्या महत्त्वपूर्ण घटकांचा समावेश केला गेला आहे? आता पोषण अभियानांतर्गत कुपोषण कमी करण्यासाठी तीन महत्त्वाच्या घटकांचा समावेश केला गेला आहे आणि तो आहे, पहिला म्हणजेच उंची आणि वजनाचे निरीक्षण, दुसरा समुदाय आधारित पोषण प्रशिक्षण आणि तिसरा महिलांसाठी पोषक आहार वितरण. हे तिन्ही महत्त्वाच्या घटकांचा समावेश केला गेला आहे.
पोषण अभियानामध्ये पोषण म्हणजेच POSHAN या शब्दाचे संपूर्ण रूप काय आहे? हे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये नक्कीच येणार आहे, कारण पोषण याचा संपूर्ण रूप काय आहे हे आपल्याला माहीत असणे खूप गरजेचे आहे. तर पोषणचा अर्थ आहे Prime Minister's Overarching Scheme for Holistic Nutrition. पोषण या शब्दाचा रूप हा Prime Minister Overarching Scheme for Holistic Nutrition हा आहे. तर आपला पुढचा प्रश्न, पोषण अभियानाच्या उद्दिष्टांपैकी एक मुख्य उद्दिष्ट 2022 पर्यंत कोणत्या प्रकारच्या कुपोषणाला नियंत्रित करणे आहे? कोणता उद्दिष्ट नियंत्रण करणार असं त्यांनी विचारलं आहे. तर आपला उत्तर आहे लघु उंचता, वजन कमी होणे, अशक्तता. तर आता प्रश्न क्रमांक 15 पाहू. पोषण अभियानामध्ये अंगणवाडी सेविकांना कोणते डिजिटल साधन पुरवले गेले आहे? तर पहा, पोषण अभियानामध्ये अंगणवाडी सेविका असते त्यांना स्मार्टफोन आणि मोबाईल ॲप हे डिजिटल साधन पुरवले गेले आहे. तर आपला पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या वर्षापर्यंत बाल कुपोषणाचे प्रमाण 2% कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर कोणत्या वर्षाचे? 2025. 2025 पर्यंत भारत सरकारने कुपोषणाचे प्रमाण 2% कमी करण्याचे उद्दिष्ट ठरवले आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याने पहिल्यांदा पोषण अभियानात सर्वोच्च कामगिरी केली आहे? तर आपला उत्तर आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्याने पहिल्यांदा पोषण अभियानात सर्वोच्च कामगिरी केली आहे. आता पाहू आपला पुढचा प्रश्न, पोषण अभियानांतर्गत कोणत्या समस्येवर सर्वाधिक लक्ष केंद्रित करण्यात आले आहे? हे पण प्रश्न तुम्हाला माहिती असणे खूप गरजेचे आहे, खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि आपला उत्तर आहे बाल मृत्यू दर कमी करणे, पौष्टिक आहाराची उपलब्धता, महिला व बालकांमधील कुपोषण कमी करणे.
तर आपला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, पोषण अभियानात राष्ट्रीय पोषण परिषदेत कोणत्या शासकीय संस्थेची भागीदारी आहे? आणि आपला या प्रश्नाचा उत्तर आहे नीती आयोग. नीती आयोग या राष्ट्रीय पोषण परिषदेची शासकीय संस्थेची भागीदारी आहे. पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाचे बजेट 2021 ते 22 साठी किती रुपये निश्चित केले होते? आणि आपला या प्रश्नाचा उत्तर आहे 3500 कोटी रुपये निश्चित केले होते. पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाद्वारे कोणते लक्ष्य 2025 पर्यंत साध्य करण्याचे ठरविण्यात आले आहेत? आणि आता या प्रश्नाचं उत्तर आहे बालकांमध्ये कमी वजनाची समस्या 6% घटवणे. हे सगळे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.